आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. धर्मादाय रुग्णालयातील डॅाक्टरविरूध्द गुन्हा दाखल, रुग्णांच्या उपचारासाठी घेतले होते पैसे. पुण्यातील दीनानाथ रुग्णालयात गर्भवतीला पैशांअभावी उपचार नाकारल्यानं रुग्णाचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आता लवळे येथील एका रुग्णालयातील डॉक्टरनं महिलेच्या उपचारासाठी 20,000 रुपये घेतल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी रुग्णालयातील डॉक्टरांविरोधात बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना 4 ते 9 एप्रिल दरम्यान घडली. या प्रकरणी दिलीप लकप्पा शिवशरण, वयवर्ष 38, राहणार उत्तमनगर, पुणे यांनी बावधन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवशरण यांच्या चुलतीला पित्ताशयाचा त्रास होत होता, त्यामुळे तिला उपचारासाठी लवळे येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. हे रुग्णालय धर्मादाय आहे. तेथील एका डॉक्टरनं रुग्णाच्या नातेवाईकांना तुमच्या रुग्णाची परिस्थिती खूप नाजूक आहे, त्यांच्यावर तात्काळ उपचार करावे लागतील, नाहीतर रुग्ण दगावू शकतो. रुग्णाला वाचवायचे असतील तर मला शस्त्रक्रियेसाठी पैसे द्यावे लागतील, पैसे दिले तरच नवीन उपचार करेन, अन्यथा नाही, अशी भीती दाखवून डॉक्टरनं 20,000 रुपये रोख घेऊन फसवणूक केली आहे. पुढील तपास फौजदार फड करत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.